चारित्र्याच्या संशयावरून पतीनं आपल्या पत्नीची निर्घृण हत्या केली आहे. ही धक्कादायक घटना कोल्हापुरातील ज्योतिबा डोंगर परिसरात घडली आहे. या घटनेनंतर आरोपी पतीनं सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस स्टेशन गाठत पत्नीची हत्या केली असल्याची कबुली दिली. पोलिसांनी तात्काळ कोल्हापूर पोलिसांशी संपर्क साधून तपासाला सुरुवात केली. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली. सचिन चंद्रशेखर राजपूत असं आरोपींचं नाव आहे, तर शुभांगी सचिन राजपूत असं मृत महिलेचं नाव आहे. गेल्या काही दिवसांपासून आरोपीला पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता. त्याच्या डोक्यात संशयानं घर तयार केलं होतं. आरोपीनं आपल्या पत्नीच्या हत्येचा कट रचला. सचिन आपल्या पत्नीला ज्योतिबा डोंगराच्या निर्जन स्थळी घेऊन गेला. नंतर त्यांनी एकमेकांसोबत गप्पा मारल्या. गप्पा मारत असताना बेसावध असलेल्या शुभांगीवर सचिननं चाकून सपासप वार केले. चेहरा, गळा आणि पोटावर वार करत तिचा खून केला. त्यानंतर मृतदेह बंदिस्त करून तो तिथून सोलापूरला निघून गेला होता. नंतर त्याने सोलापूर पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केलं. आरोपीनं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत खून केल्याची कबुली दिली आहे. मी कोल्हापूरातून आलोय, पत्नीवर चाकूने वार करून तिला घरात बंद करून आलोय, अशी थरारक कबुली पोलिसांनी दिली. पोलिसांनी तात्काळ कोल्हापूर पोलिसांशी संपर्क साधून तपासाला सुरुवात केली. कोल्हापूर पोलिसांनी सोलापूर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे कासारवाडी डोंगर परिसरात शोध मोहीम राबवून शुभांगीचा मृतदेह ताब्यात घेतलाय. सचिन राजपूत हा भारतीय सैन्यात आठ वर्ष कार्यरत होता. मात्र महिलेसोबत अश्लील अश्लील वर्तन करण्याप्रकरणी त्याला सेनेतून बडतर्फ करण्यात आलं होतं. आता त्यानं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन थेट खून केल्याची कबुली दिली. सध्या कोल्हापूर पोलिसांकडून आरोपीची कसून चौकशी सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.